Vasai Virar परिसरात सध्या अनधिकृत बांधकामांवर जोरदार कारवाई सुरू आहे. मात्र दोन महिन्यापूर्वी जी बांधकामं तोडली आहेत ती पुन्हा उभी राहतात. मी सध्या उभा आहे गोखिवऱ्याजवळ. गोखिवऱ्याच्या या व- वद्या विकासनी शाळेच्या ल- अगदी हाकेच्या अंतरावर हे च- सहा गाळे उभे राहिलेले आहेत आणि हे संपूर्णपणे अनधिकृत आहे. याला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. इथे ना ना लाईटचं कनेक्शन देण्यात आलेलं आहे, पाय ग- पाणी देण्यात आलेलं आहे आणि भाडेकरू देखील घुसलेले आहेत. आणि धक्कादायक प्रकार म्हणजे एक महिन्यापूर्वी, म्हणजे हे तुम्ही बाजूचे फोटो जर पाहिले तर एक महिन्यापूर्वीचे आहे. एक महिन्यापूर्वी पालिकेने याच्यावर अ, था थाटामाटाने कारवाई केली होती आणि एक महिन्यानंतर पाहिलं तर पुन्हा हे उभे राहिलेले आहेत. म्हणजे तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, आम्ही फक्त कारवाई दाखवतो. हा संपूर्ण प्रकार सध्या इथे चालू आहे. जर अशाच प्रकारची कारवाई सुरू राहिली तर अनधिकृत बांधकामं वसईतली संपणार की नाही हा प्रश्न उभा राहिलेला. आणि ह्या बांधकाम करण्यामागे अशरफ खान नावाचा जो इसम आहे अ, तो तो हे सगळी बांधकामं करतो. वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी अशरफ खानची कामं सुरू असतात आणि अशरफ खान आहे सहाय्यक आयुक्त आणि पालिका अधिकाऱ्यांना पाठीशी घालून अंडर टेबल सगळं मॅनेज करून अशा प्रकारचे जे आहेत की गाळे उभे राहतात. आता हे गाळ्याची एका गाळ्याचं भाडं कमीत कमी लाख ते दीड लाख रुपये होऊ शकतं. जर तुम्ही विकत घ्यायला गेले तर साठ सत्तर लाख रुपये एका गाळ्याचं भाडं जाईल. ना पण नगरपालिकेची परमिशन ना कोणाचं काही, आम्हाला लाईट मिळाली, आम्हाला पाणी मिळालं, आम्ही धंदा करायला मोकळे, अशीच अवस्था आहे. त्यामुळे पालिका एकीकडे अनधिकृत बांधकामं तोडते, परंतु तोडल्यानंतर त्यांना पुन्हा मागच्या दारानं अ, बांधण्याची परवानगी देते आणि अशरफ खान सारख्या अशा या बांधकाम व्यावसायिकांवर किंवा भूमाफियांवर आळा कधी बसणार हा प्रश्न आता उभा आहे. आता आयुक्त असतील नवीन किंवा दीपक सावंत असतील उपायुक्त, त्यांना माझं खुलं आव्हान आहे की हे काम जे आहे दोन महिन्यापूर्वी तुम्ही तोडलेलं आणि तुमच्या डोळ्यादेखत पुन्हा उभे आहेत, याच्यावर काही कारवाई होणार का? एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.